हा blinkit वाला आलेला आहे. Thank you. पाणी वगैरे नाही, ओके चालतं.
अरे नाही.
तर दोन्ही पण बरोबर टायमिंगवरती आले ना?
Same same time. आता दोन्ही बॅग्स आपल्याकडे आहेत. तर बॅग बद्दल बोललं ना तर आता काय केलं माहितीये का, zepto सारखंच blinkit पण बॅग दिल्या आज.
तर या सर्वांनी जेवायला chicken alani bhat, chicken leg piece बघा किती सुंदर असं झालंय, एकदम मस्त. नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो बघा, तुम्हाला ना आता ही व्हिडिओ ना 2 दिवसानंतर बघायला भेटत असेल, कारण तुम्हाला माहिती आहे ना आपल्या आता काही नेहमी नेहमी तेच झालंय, पाणी गेलेलं आहे बिल्डिंगमधला, तर त्याच्यामुळे आम्ही काही व्हिडिओ शूट करत नव्हतो.
हो ना.
पण आता आम्हाला रिअलाईज झालं थोडा, जर आपण ब्लॉग नाही टाकले तर मग आपल्या व्हिडिओ म्हणजे पुढे जातील कशा काय, तर
हो, आणि आपण मग असं होतं की लाईटली घेतो, मग आपले जे यूट्यूब फॅमिली ते आपला वेट करत असतात की कधी व्हिडिओज टाकतील, कधी टाकतील. तर आपल्याला पण टाकणं म्हणजे म्हणजे बोलतो ना आपलं कर्तव्य आहे की तो एक कामच आहे.
बरोबर, हा
आपण जोपर्यंत करणार नाही तोपर्यंत आपण कसं कम्युनिकेट करणार आपले यूट्यूब फॅमिली सोबत.
बरोबर. तर आता ना आम्ही म्हणजे असंच बसता बसता आम्ही विचार केला का आता तर तुम्हाला काय कंटेंट द्यायचा, काय कंटेंट द्यायचा, आणि आम्ही असं ठरवलं का उद्या आपल्याला काही पण करून व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोडच करायची आहे.
हो,
तर आता आम्ही असं विचार केला की तुम्हाला काहीतरी युनिक चांगला म्हणजे कंटेंट द्यायचा. युनिक म्हणजे बघा, तुम्हाला आता सध्या तर माहिती असेल, जर तुम्ही सिटी एरियामध्ये राहत असणार तर जास्त चालणारा म्हणजे तुम्हाला काहीही घरातल्या वस्तू म्हणजे जसं का भाजी पाला, डाल, मूग डाल, असं म्हणजे काही घरातलं राशन पाहिजे असेल, खाण्याच्या वस्तू, तर सिटी एरियामध्ये हल्ली बघा जास्त लोकांना blinkit आणि zepto हे दोन ॲप्लिकेशन वापरतात, बरोबर ना?
खाण्याचे वस्तू. हो, आणि zepto. हां, पर्सनली मी पण मागवते जेव्हा असं वाटतं की आम्ही खूप जास्त बिझी हो, आता काही कोण जाऊ नाही शकत, तर पटकन मग मी मागवते.
हां.
मॅक्झिमम 10 मिनिटं ते 15 मिनिटात आपल्या घरी डिलिव्हरी होते.
तर दोघांचं म्हणणं असं आहे का ते ना 10-10 मिनिटामध्ये आपल्याला डिलिव्हरी देतात. असं नाही का आम्ही कधी ऑर्डर नाही केला, आम्ही ऑर्डर केलेला आहे आणि कोणाचं आपण इथे प्रमोशन नाही करणार.
हो
आम्ही म्हणजे विचार केला की तुम्हाला काहीतरी अलग कंटेंट द्यावा.
हो, तुम्हाला पण माहिती.
आम्ही ना कम्पेअर करणार आहोत, बरोबर ना?
हा
आम्ही ना कम्पेअर करणार आहोत zepto आणि blinkit, याच्यामध्ये बेस्ट कोणतं आहे.
zepto आम्ही करणार zepto versus blinkit, कोणता बेस्ट आहे, कोण क्वालिटी चांगली देतोय, कोणाच्या प्राइस अपडाऊन आहे, हे सगळं माहिती पाहिजे का?
हां
कारण आता खूप सारे आपले यूट्यूब फॅमिली आहे जे आपल्याला चांगले चांगले सिटीमधून बघतायत, खूप लोक गावातून पण बघतायत. पण हल्ली ना मला वाटतं blinkit आणि zepto पूर्ण सिटीमध्ये म्हणजे सर्व्हिस देत आहेत.
हां, कारण आम्ही आत्ताच ना जस्ट आपला एक व्हिडिओ बघितला, कोणता माहिती आहे का, एक्झॉटिक फ्रुट्स. तर तो कसा आपल्या चॅनलवरती युनिक होता, कंटेंट अलग कंटेंट होता.
हो, अलग होता. हो, हां,
अलग कंटेंट म्हणजे आपलं कसं रेसिपीचं चॅनल आहे, आपण रेसिपी दाखवतो, लाईफस्टाईल दाखवतो, पण तो थोडासा हटके आणि अलग होता. आणि मग नंतर आम्ही आज त्याच्यावरती व्ह्यूज बघितलं खरं सांगू 70,000 व्ह्यू आले.
हो ना, म्हणजे तुम्हाला आवड आहे असं काहीतरी युनिक असं वेगवेगळं बघायची, तर आम्ही आज हे विचार केलाय तुम्हाला हा पण कंटेंट खूप जास्त आवडेल, कारण काहीतरी अलग असणार आहे, तुम्हाला माहिती पण मिळणार आहे.
बरोबर, कम्पेअर करणार होतो मी. हा, दोन्हीमधला कोण बेस्ट आहे हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये कळणार आहे. तर आपण
आणि आता आपले 149K subscriber झाले, फक्त 1000 वाले 150K व्हायला तर कोण म्हणजे मला समजत सबस्क्राईब का नाही करत, किती व्हिडिओज आपण अपलोड करतोय.
<laughs> असं पण असेल का आपण कधी बोलत नाही, तर आता बोलतो तुम्हाला, आजपासून आम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये बोलणार.
हा
तर जो कोणी आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल आणि ही व्हिडिओ पाहत असणार तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. जर ऑलरेडी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर या व्हिडिओला लाईक नक्कीच करा, नक्कीच करा लाईक मित्रांनो.
नक्कीच करा. हो
तर आता आपण काय करणार आहोत माहिती आहे का, zepto आणि blinkit आपण काही प्रोडक्ट म्हणजे वस्तू, आपल्याला खाण्याच्या वस्तू, घरातल्या वस्तू, राशन टाईप असं म्हणजे काहीतरी आपण ऑर्डर करूया दोन्हीवरती आणि कंपॅरिझन.
हो, आणि दोन्ही पण ॲप्लिकेशन माझ्या फोनमध्ये ऑलरेडी डाउनलोड आहेत. आता मी तुम्हाला काय करणार, पटापट काय करूया आपण ॲड करूया कार्टमध्ये, दोन्ही same time at a time आपण म्हणजे मागवणार, कोण येते.
हां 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 बघायचं पटकन कोण येते तुम्हाला.
हां, सर्वात पहिले आपण हेच बघूया, चेक करूया, त्याच्यानंतर मग क्वालिटी आणि वेट वगैरे आपण डिसाईड करू.
हा बरोबर, दोन्हीतनं. हा, ते पण वेट पण करून तुम्हाला दाखवणार का किती रुपयामध्ये आपल्याला किती मिळलंय म्हणून, त्याही आपल्याला किती दिले आणि हे खरं आहे का ना, बरोबर.
हो हो
तर आता पटापट आपण ऑर्डर करूया. स्नेहाने आता ॲप्लिकेशन म्हणजे ऑलरेडी डाउनलोड केलेलं आहे, ती कधी ना कधी मागवत असते आपल्याला. कधी कधी म्हणजे जेवणाच्या ऑर्डर असतात तर पटकन कोथिंबीर संपलेली असते, पटकन काय ना काय मसालेचं पटकन.
हो, पटकन घेऊन येतात आणि डिलिव्हरी चार्जेस किती घेतात ते पण मी तुम्हाला पुढे सांगणार आहे जेव्हा आपला ऑर्डर घेऊन येतील.
हा, पण या दोन्हीमधला बेस्ट कोणता आहे ॲप्लिकेशन ते तुमच्यासोबत नक्की आम्ही शेअर करू, बरोबर ना.
हो.
तर चला आता पटापट आपण ऑर्डर करूया. ओके, झाला.
हां, तर आता हे झालं आहे, आपलं पेमेंट झालेलं आहे. आता इथे दाखवत आहेत की आता थांबा, प्रोसेसिंगमध्ये ऑर्डर कन्फर्म झाली.
ओके,
तर आपण काय करूया, हां ब्लिंक 8 मिनटं दाखवते.
तर पटकन आता blinkitचा करून घे, चल पटकन.
हां, तो zeptoचा टाईम लावा फक्त.
हां, किती 8 मिनिटं ना?
मला एक चिप्स पण घ्या.
हां
ओके,
मला एक चिप्स पण घ्या.
करा आता हे पण डन.
आता blinkitचा पण झालेला आहे आणि टायमिंग किती दाखवते एकदा इथे दाखवूया आपण स्क्रीनवरती.
थांबा, इथे पण 8 मिनिटच दाखवते. आता 11 मिनटं, अरायविंग इन 11 मिनिट्स तिथे दाखवते 8 मिनटं.
हां, blinkit 11 मिनिटं आणि zepto 8 मिनिटं.
हां 8 मिनटं दाखवते,
लिचू, लिचू बेबी काय करते? मँगो कुठे गेला?
इथे आहे खाली.
हां, मँगो तिकडे. तर आता स्नेहा काय करते माहिती आहे का, zepto आणि blinkitवरनं जे जे ऑर्डर केलं आहे ना प्रत्येकाचे अमाऊंट आणि किती ग्राम आहे ते लिहून घेते दोन्ही साईडला.
हो हो
नंतर दोघांचा पण आम्ही डिफरंट तुम्हाला सांगणार ना, म्हणजे डिफरंट म्हणजे दोघांमधनं डिलिव्हरी चार्ज किती किती घेतला आहे ना दोन्हीनी, ते पण तुम्हाला सांगणार आणि कोण बेस्ट आहे हे पण तुम्हाला सांगणार.
हो हां ते पण सांगा
सानू, कॅमेऱ्याचा ट्रायपोड तिथे पडलाय तो उचलणार. आणि उद्या जाणार आहोत माशाच्या जत्रेला.
परत.
तर आता ऑर्डर करून 10 मिनिटं झालेली आहेत. सानू तिथे TV बघते आणि स्नेहा आता टाईम आहे स्नेहाजवळ, तर कपडे फोल्ड करते आणि लिची इथे तिची पंख साफ करते आणि मँगो तुम्हाला बघते.
माझं काम. हो, ॲक्च्युली त्यांना भूक लागली आहे, मी देणार आहे त्यांना एकदाच.
हा, हे बघा लिचू, लिचू
लीच बेबी
लिचू.
शोना, हे बघा.
<laughs> मँगो बघ कसा करते. लिचू, मँगो.
आता ही कॅमेरा समोर नाही बोलत ना दोघं.
हा.
लीचू, मँगो, ये उशी कवर आहे.
करेक्ट 10 मिनिटं झालेली आहेत. बघूया कोण आलंय. zepto, झेप्टोवाला आलाय. करेक्ट 10 मिनिटात आलाय.
पाणी वगैरे पाहिजे का?
पाणी वगैरे पाहिजे का? हा, नाही ना. जो टायमिंग सांगितलेला तो बरोबर त्याच टायमिंगमध्ये आलं, एकदम परफेक्ट टायमिंगमध्ये. हा blinkit वाला आलेला आहे. Thank you. पाणी वगैरे नाही नाही.
अरे नाही.
ओके, चालतं. तर दोन्ही पण बरोबर टायमिंगवरती आले ना?
सेम सेम टाइम. आज फर्स्ट टाइम असं झालंय की आपण जे काही मागवलंय, म्हणजे कम्पॅरिझन करायला मागवलंय, एकदम सेम टाइमला आले ते.
<laughs>
खूप छान वाटला.
करेक्ट 10 मिनिटं दिलेले, 10 मिनिटात आले ना?
तर आता आपण त्यांच्या क्वालिटी कम्पेअर करूया, क्वांटिटी कम्पेअर करूया आणि बॅग पण दाखवणार तुम्हाला. आज पण सेम सेम बॅग दिले.
ओके. यांना पहिले काहीतरी दे ना खायला.
नाही. आता दोन्ही बॅग्स आपल्याकडे आहेत. तर बॅग बद्दल बोललं ना तर आता काय केलं माहितीये का, zepto सारखंच blinkit पण बॅग दिलाय आज.
हा,
नाहीतर ते स्टेपलर लावून देतात, मग ते त्याच्यातून दूध पडायचा. तर आता या बॅग बद्दल मला झेप्टोची बॅग जास्त आवडायची, पण आज दोन्ही सिमिलर आहे. तर दोघांना पण 10 ऑन 10 बॅगसाठी.
ही आहे ब्लिंक. हा, बॅगसाठी 10 ऑन 10 पॉईंट देतो आपण.
हो, हा,
आणि ही blinkitची आहे आणि ती झेप्टोची आहे. हे बघा.
झेप्टोची आहे बघा.
तर आता आपण जे जे ऑर्डर केले ते तुम्हाला दाखवतोय ना.
तर हा, तर सर्व आपल्या एक एक गोष्टी काढूया, एक एक सॉरी वस्तू, तर वस्तू काढूया आणि वेट करूया.
सानू, ये तू पण. ओके. तर हे बघा, ही वेट मशीन आहे आमच्या जवळ.
तर ते
हा, झिरो केलेलं आहे आपण. तर आता बघ,
चला आपण सर्वात पहिले कोथिंबीर हातात आली तर कोथिंबीर बघूया.
तर कोथिंबीर कितीची आपण घेतली?
तर आपण ना zepto घेतली आहे कोथिंबीर 38 रुपीजची आणि blinkit 11 रुपयाची. तर आता ही blinkit 11 रुपयेवाली कोथिंबीर आहे.
ओके,
तर आता याचा वेट दाखवते किती, 71. आणि अर्धा हे घाण जाईल ना, तर 100 ग्राम बोलून आपल्याला 72 ग्राम दिली आहे blinkit.
71 किती? हां, हा blinkit.
हां,
हां, सानूने झेप्टोवाली काढलेली आहे. आता
आणि तसंच राहू दे पॅकिंगमध्ये, कारण बघा पॅकिंग बघा आणि याही क्लीन करून दिली आहे पूर्ण.
इथून क्लीन करून दिलेली आहे आणि आई क्लीन नाही केलेली.
हो, तर आता ही आहे 38 रुपीजची,
तर हा डिफरंट आहे. आणि हे बघा, ही प्लॅस्टिकमध्ये पण याही दिलेली आहे झेप्टोवाली, जेणेकरून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवणार तर चांगली राहील. ही किती ग्रॅम सांगितली?
तशी राहील. तर ही पण 100 ग्राम आहे, पण याचा प्राइस आहे 38.
ओके,
हां, तर यांचा ग्रामवरती बरोबर दिलाय.
122 झालं आहे, म्हणजे जास्त एक्स्ट्रा आहे.
हो, हां, म्हणजे पिशवीचा पण बॅग आहे तर बरोबर 100 ग्रामच्या वरती दिली आहे.
ओके, हां हां, ते तिथंच ठेव.
हां, तर आता तुम्ही क्वालिटीबद्दल विचारणार तर झेप्टोची चांगली दिसते बघा blinkit.
हां, ही blinkitची आहे.
आता तुम्ही कमेंट करून बघा तुम्हाला कोणती आवडली, कारण ही 11 रुपयाची आणि 38 रुपीजची आहे.
हां, ओके.
आता दुसरा आपण काढणार अनियन. तर आता ही झेप्टोचा अनियन आहे बघा.
थांब थांब थांब, तुला सांगितलं ना सानू का काढ हे.
हे हातात आहे माझ्याकडे झेप्टोचा कांदा आणि आता सानू काढणार आहे blinkit कांदा.
ओके, झेप्टोचा वेट कर.
चल सानू पटापट. आता ते कसं भेटेल?
1 किलो सांगितलंय ना?
हां, ते खाली पडतं म्हणजे 1 किलो आहे.
एक मिनिट. 1 kg आहे.
तर बघा, आता blinkit असा बॅग दिला आपल्याला.
ओके.
तर जरी कांद्याचा बघायला गेलं तर यांचा कांदा बघा आणि तुम्ही यांचा बघा साईज वाईज.
हां
तर हे पण 1 kg. हां बरोबर, पण तुम्ही कांद्याची साईज बघा इथे.
हां, हे पण एकदम परफेक्ट वेट आहे. एकदम बारीक बारीक चिन्नू चिन्नू कांदे.
हां, म्हणजे ते कसं पण देतात. आणि यांची साईज बघा,
ही आपली याची आहे, zeptoची आहे.
zeptoची आहे. तर याचा प्राइस आपण किती आहे? 49 आणि blinkitचा आहे 42.
ओके, 42 याचा आहे, पण वेट बरोबर आहे ना दोन्हीचा?
हां, वेट बरोबर निघालाय. आपण ठेवूया साईडला.
अरे zeptoचा हा आहे, blinkitचा तो आहे, मग तेच तर कन्फ्यूज नको होतो.
अरे सॉरी. हां, आता आपण पायनॅपल घेतोय.
ओके,
मी हे बघा आता मागवलं, याच्यावरती 200 ग्राम आहे zeptoवरचा.
zeptoवर ना.
तर आपण वेट करूया.
ओके,
तर हां, 200 ग्राम आहे.
हां बरोबर, वेट एकदम बरोबर.
पॅकेटचा पण वेट आहे पण.
हा पॅकेटचा पण वेट आहे, पण तसंच ते लोक देणार, ते माहिती आहे ना, कमवण्यासाठी लाईन करली ते.
तर आता याची प्राइस माहिती किती आहे? 64 रुपीज. तर वर्थ आहे का हे 64 रुपयाला?
हां, 64 रुपयाचा.
बरोबर आहे.
ओपन तर कर, खाणार, फीडबॅक देणार तेव्हाच तर समजणार.
हे बघा, चला आता टेस्ट पण करूया.
सानू घे एक टेस्ट पण करूया.
ओपन करते कारण कारण भूक पण लागली आहे.
हां,
हे घ्या. त्याचसोबत आपल्याला बघा चाट मसाला सुद्धा देतात, पण आपण असंच खाऊया.
अरे वा, चाट मसाला पण देतात. या सर्वांनी पायनॅपल अननस खायला.
आंबट गोड आहे,
अंडा पण
आंबट गोड आहे कारण थोडासा कच्चा आहे.
थंड आहे.
बघा, लिचू पण खाते, बाबर देवा,
लिचू घाबरते घाबरते. हे काय कच्चा आहे ना.
लिचू खाते. Very good. Mango तिकडे आहे.
मला काहीतरी बोलायचं आहे.
हां बोल काय.
मला हे जास्त पण नाही आवडलंय, बट आता आपण blinkit वाला काय.
blinkitचा चेक करूया. ओके, तर हे आहे blinkit पायनॅपल.
ओके
हे कटवाले दिलेले आहेत आणि हे आहे 250 ग्राम. याचा प्राइस आहे 81.
ओके
zeptoवरचा आपण घेतला तो 64 होता, हे 81 आहे.
ओके,
पण आपण हे पण टेस्ट करून आता रिव्ह्यू पण देऊया. बघा 266 ग्राम दाखवलं.
हां बरोबर.
आणि आई दिलं आहे पिंक सॉल्ट.
याच्यामध्ये पण चाट पिंक सॉल्ट दिलेला आहे ना.
आणि असं पिंक सॉल्ट मी पहिल्यांदा बघते, एवढा पिंक म्हणजे असेल सॉल्ट.
<laughs> असं येते ना.
बघ चल आता हे पण टेस्ट कर जाऊन.
या
आता तू याचा रिव्ह्यू दे. हा, कोणता पायनॅपल बेस्ट आहे?
सानू सांगेल पहिले.
हे हे हे
हे बेस्ट आहे blinkit.
blinkit गोड एकदम आणि एकदम छान.
अरे वा, मी पण बघतो मग आता. या सर्वांनी पायनॅपल खायला.
एक नंबर.
हा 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 हा, इसे कहते पायनॅपल.
हो
एक नंबर, गोड आहे भरपूर, मस्त.
हा,
बाबू कोण आहे? माझं ज्यूस बनवून
तुला पण गोड लागला का?
बघ लिचूला पण आवडलं. लिचू बघा पहिला वाला पायनॅपल खाते, ती हे वाला मागते. मँगो केक
हा, अरे वा, लिचूला पण आमच्या आवडला बघा.
मँगोला. ओ मँगो बोलते मला अख्खा दे.
अरे वा, मँगो पण आला खायला.
कचरा करणार आता, कचरा तोडणार. हा हे बघा बघा, आवडला.
हा
चला
चला आता आपण ओके, आता काय?
दुसरीकडे जाऊया. टोमॅटो काढतोय. Tomato zeptoवाला अर्धा किलो टोमॅटो.
tomato. ओके, अर्धा किलो 500 ग्रॅम. कितीचा आहे?
तर आहे 26 रुपीजचा.
ओके, हा, बरोबर आहे, 5.18.
तर हे आहे 28 रुपीजचा ना zepto.
हा, zepto.
तर आता आपण blinkitचा टोमॅटो बघतोय, सेम पॅकेजिंग.
blinkitचा इकडे ठेवतो एक, मिक्स नको करू.
कोणता? हां, अच्छा, अलग अलग.
<laughs>
तर हे आहे आपला याच्यावरून
कारण ते आता आलतेले झेप्टोवालं आणि blinkitवालं, त्यांना समजलं असेल का कोणची तरी वाट लागणार, कोणाची तरी वाट लागणार म्हणून.
सेम की आता काहीतरी कंपॅरिझन करणार आहे. हो, तर बघा blinkitवाला अर्धा किलो टोमॅटो, याची प्राइस आहे 20 रुपीज.
ओके, 20 रुपीज. हां, बरोबर आहे.
बरोबर आहे, म्हणजे ते खाली पडतात दोन टोमॅटो.
हां, बरोबर आहे, काही प्रॉब्लेम नाही. हां, तर टोमॅटोचा आता दोन्हींचा फरक सांग.
साईज वाईज बघा, हे मोठे टोमॅटो देतात.
साईज वाईज हे नाही, एक असे जाडे जाडे.
अरे हे मला वाटतं ना देसी टोमॅटो आहे ती ना,
हां, लिहिलं असेल त्याच्यावरती.
हायब्रिड आणि देसी असं दोन असतात. तर आता याच्यावरती काय दिसतात ना, टोमॅटो कंट्री, बरोबर, देसी टोमॅटो आलेत बरोबर.
देसी कितीचे देसी?
तरी आपण हे zeptoवरून घेतले ना म्हणून 26 रुपीजचे आले आणि हे 20 रुपीजचे आले.
हां, 26. अच्छा, हां, बेस्ट बोलला ना तुम्हाला.
ठीक आहे, पण छान आहे बघा
हा वाटते पण zeptoवाला हे थोडेसे कच्चे पण दिसतात.
zeptoवाला ना, हे blinkit. आता हे देसी आहे ना पण.
हां,
तर आता माझ्या हातात आहे बटाटा, 1 kg बटाटा मागवला मी.
ओके.
तर याची प्राइस आहे 58 रुपीज.
काय प्राईज आहे? ओके.
तर 1 kg असणार, कारण आता हे बटाटे बघा साडे खाली चालेल आहेत.
ये हां, आहे 1 kg आहे. ओके.
तर हे zeptoवाले बटाट्याची साईज बघा आणि क्वालिटी पण बघा.
ओके.
ते बोलतात ना असं ग्रीन ग्रीन निघलेलं असतात, एक पण याच्यात नाही आहे.
हां, क्वालिटी चांगली आहे ना blinkitवाला.
तर आता आपण घेणार blinkitवाला.
या सर्व घरात वस्तू लागतात म्हणून आम्ही मागवलेल्या आहेत.
हां बघा blinkitवाले पण बटाटे चांगले पाठवले, एक पण असं काहीच बोलतात ना ते पिकलेले जास्त नाही. तर याची प्राइस आहे 1 kgची 42 रुपीज.
किती? 42 रुपये.
हां, आणि हे 58.
ओके.
तर हां, हे पण असतील. आता आपला कसं वेट मशीनचा ये थोडासा ये आहे, असं ठेवलं तर मग खाली पडते.
हां, ओके, असतील 1 kg.
हे पण 1 kg असेल. तर आता तुम्हाला कोणता बेस्ट वाटलाय नक्की कमेंट करून आम्हाला सांगा. आता आपण बघतोय, नाही पहिला आपण zeptoचंच पालक बघूया, कारण आपण zeptoचं स्टार्टिंग घेतोय.
blinkitचं
बघा साईज खूप मोठी वाली दिली आहे आणि याची प्राइस आहे 17 रुपये 250 ग्रामसाठी.
पालक बघा किती एकदम मस्तपैकी पॅकिंग करून दिली आहे ना. 17 रुपये.
हो, तर इथे लिहिलेलं पण आहे, पॅकवरती पण असते की किती ग्राम आहे, कितीचं आहे.
ओके. यांची पॅकिंग पण भारी आहे.
तर तुम्ही याची क्वालिटी बघा.
तुम्ही असं म्हणजे फ्रीजमध्ये ठेवलं ना तर म्हणजे आरामात.
हा, आरामात राहते, 4 ते 5 दिवस असंच फ्रेश राहते ते. मी यूज केलंय म्हणून मला माहिती आहे. तर zeptoचा झाला आपला पालक.
वेट नाही करणार का मग त्याचं?
तर वेट आहे सेम असेल, कारण आता ते हे आहे ना, हे बघा 250 ग्राम पुढे आहे, कारण ते चालू आहे ना खाली.
सेम असणार. हां, बरोबर, 200. हां, बरोबर, इकडे तिकडे होतं. ओके.
आणि आता आपण blinkitचा पालक बघा, त्यांनी पण सेम पॅकिंग दिली आहे, फक्त वरती ओपन आहे.
blinkitवाले पण सेम पॅकिंग करून दिलेली आहे.
आणि यांचं हे बघा फ्रेश गेला,
हां, हे बघा
फ्रेश नाही आहे जास्त. तर आपण यांची स्पिनच घेतली आहे 14 रुपयाला blinkitवाले, आणि यांची म्हणजे फ्रेश नाही आहे जास्त आणि जास्त पण नाही दिसत बघा ना, यांची चांगली आहे.
14 रुपयाला. बघा इकडे पण अशी हे झालेली आहे पूर्ण. हां, फ्रेश नाही जास्त. वेट कर ना पण थोडी पण.
चला आपण वेट पण करूया.
आपण आणलाय तर वेट करून दाखवूच.
हां, इथे ये कुठे ना कुठे कमी आहे.
कमी आहे. हो, नाही 200च्या पुढे जाते, पण 250 ग्राम नसेल ही.
हां, कमी आहे.
ती बरोबर आहे.
It's okay. दुसरी बघ आता काय असेल तर.
आता लास्ट आहे भेंडी.
भेंडी, सानूची ऑल टाइम फेवरेट भेंडी.
तर याचं आपण 250 ग्राम रुपयाची भेंडीचे दिली आहे 32 रुपीज zepto.
हां, Okay ओके.
okay आहे 250. आणि जर क्वालिटी बघायला गेलं तर जास्त फ्रेश नाही आहे बघा, थोडासा म्हणजे भरपूर दिवसाचं असं वाटतं, पण अजिबात फ्रेश नाही आहे.
250 थोडा. हां, zepto.
तर उद्या वगैरे मी बनवून टाकेन.
हे बघा इथे ब्लॅक वगैरे असं हे झालेलं आहे.
हां, म्हणजे थोडा जास्त दिवसाची आहे.
हा, Okay.
It's okay. आता आपण टायमिंगवरती मागवला तर ते तसंच देतात.
आणि ही blinkitची पॅकिंग आहे.
blinkitची पॅकेजिंग बघा, यांची भेंडी बघा, फ्रेश आहे, फ्रेश फ्रेश, त्याच्यापेक्षा फ्रेश आहे zeptoपेक्षा, आणि क्वालिटी पण चांगली दिली.
हां, त्याच्यापेक्षा चांगली आहे. हां, याचं किती मग?
तर याचा प्राईस आहे आपली भेंडीचा 29 रुपीज,
ओके, किती? अर्धा 250 ग्राम.
250 ग्राम सेम. हा आहे 250 ग्राम.
ओके, आहे आहे.
ओके, छान.
Okay okay.
भेंडी मला आवडली, तुम्ही पण कमेंट करून सांगा. तर आपण पूर्ण जे जे प्रोडक्ट मागवलेले आहे ते सगळं रिव्ह्यू केलेलं आहे, वेट सोबत क्वालिटी पण आम्ही सांगितली आहे. तर आज जर आपण
आपण हे पण ब्लूबेरी पण सांगितले ना, ते म्हणजे घ्यायचं नाही याच्यामध्ये, मला खायचे होते म्हणून मागवले
हां तुम्हाला मी ते पण दाखवते. हां, तर बघा आपण ब्लूबेरी मागवली कुठून, blinkitवरून ना.
blinkitवर ना.
तर blinkitची जेव्हा आपण ब्लूबेरी मागवतो ना तर प्राइस अप डाऊन होत राहतात. तर आपण बघा blinkitवरून ब्लूबेरीज मागवले, तर याची 125 ग्रामची प्राइस आहे किती, 179 रुपीज दिले मी.
ओके.
तर प्राइस अप डाऊन होत असतात, पण साईज पण बघा खूप छोटी साईज दिली, एकदम छोटी. तर कारण कधी कधी हे लोक मोठी साईज पण देतात जसं मार्केटमधून आणतात, आणि कधी कधी अशी मीडियम साईज. तो वॉश करायला लागेल, वॉश विदाऊट वॉश नाही खायचा.
सानू खा वॉश. तर किती ग्रॅम सांगितलेले?
तर 125 179 रुपीजला.
अरे इथे ठेव ना. हां.
तर 125वरून 144 ग्राम. तर आता मी तुम्हाला याचे टोटल कॉस्ट सांगते की आपण zeptoवरून जे सामान मागवलं त्याची किती आहे. तर हे ॲड नाही केलेलं आपण.
तर फायनली आम्ही आपला zeptoवरनं आणि blinkitवरनं ज्या ज्या वस्तू मागवल्या, म्हणजे जे घरातले सामान, भाजी वगैरे, ते सर्व तुम्हाला आम्ही दाखवले ओपन करून. आणि आता याची शेवट, आता म्हणजे फायनल प्राईज आम्हाला किती कितीला दोन्ही पण पडलं ते तुम्हाला सांगते.
हो, तर ब्लूबेरी ते ॲडच नाही केलं मी blinkitवाला.
याच्यामध्ये फक्त ब्लूबेरी नको पकडू. हां
तर बघा आता आपण जे zeptoवरून जेवढे जेवढे सेम सेम प्रोडक्ट मागवले सेम सेम वेटमध्ये, तर zeptoचा टोटल प्राइस झाला 293 रुपीज.
हां, 293 रुपये.
हां, तर हे लोक zeptoवाले काय करतात, जेव्हा पण तुम्ही 100 रुपयाचे कमीचा ऑर्डर करतात ना तेव्हा 30 ते 40 रुपये तुम्हाला डिलिव्हरी चार्जेस द्यावा लागते. पण जेव्हा 200चे वरती करतात ना तर GST charge लावतात ते लोक 15 रुपये.
बरोबर.
किती पण तुम्ही मागवा GST 15 रुपये घेणार.
15 रुपये. हां
तर 293 आपले झाले टोटल, 15 रुपये ॲड करू.
हां, ओके. आणि blinkitचा?
आणि आता blinkitचा मी तुम्हाला सांगते. blinkitचा कसं असते, जेव्हा तुम्ही 100 रुपीजचे खाली म्हणजे 200 यांचा एक म्हणजे मिनिमम हे असते प्रोडक्ट ऑर्डर करा.
100 रुपये का 200?
200 जेव्हा तुम्ही 200 रुपयाचा करता तेव्हा एक फ्री डिलिव्हरी देतात तुम्हाला, GST वगैरे काय नाही.
हा, आणि 200चे खाली असेल तर किती घेतात?
मग 30 रुपीज घेतात, टोटल 30 रुपये घेतात सगळं GST आणि ते सगळं चार्जेस करून.
30 रुपये घेतात. हा
तरी पण आपला टोटल कॉस्ट झाला 248 रुपीज.
हा.
विचार करा, डिलिव्हरी चार्जेस नाही घेतले. जेवढे पण प्रोडक्ट आहे, प्रोडक्टचे पण प्राइस खालीवरती आहेत प्रत्येकाचे. 248 झाले आणि टोटल आपला zeptoचा झाला 293.
आणि आजचा मला जरा आश्चर्य वाटतंय, एवढे वेळेला आम्ही ऑर्डर केले, जेव्हा जेव्हा अर्जंट पाहिजे होतं ना तेव्हा तेव्हा ही 15-20 मिनिटं अर्धा तास लागले ना, आज करेक्ट एकदम टायमिंग वरती आले, ते पण दोन्ही पण.
हा, नाही कधी कधी कसं असते ना, खूप डिमांड असते.
हा हा
आपण कधी मागवतो जेव्हा काही फेस्टिवल आहे, फेस्टिवल मध्ये कसं प्रत्येक जण काहीतरी विसरते आणि मागवते.
हा. पण जेव्हा आपल्याला ऑर्डर असतात तेव्हा तेव्हा काहीच नसते, तेव्हा फेस्टिवल पण नसते, काही नसते, तरी अर्धा तास लागतोय, कधी हे लागतोय.
हा, नसते तरी पण हा लेट येतात. बरोबर. हो, आज एकदम एक्झॅक्ट टायमिंग वरती दोघेही घेऊन आलेत.
करेक्ट 10 मिनिटाचं बोललेलं तर 10 मिनिटामध्ये आले.
हा, तर आता आमचा जेन्युअन जर आम्ही तुम्हाला फीडबॅक देणार ना, हे काही प्रमोशन नाहीये काय नाही, आम्ही मनातून एक व्हिडिओ तुम्हाला चांगला असा इन्फॉर्मेटिव्ह द्यावी म्हणून आम्ही बनवतोय.
हा, आम्हाला वाटलं काहीतरी वेगळा काहीतरी कंटेंट करावा म्हणून आम्ही असा कंटेंट बनवलेला आहे.
हा, तर जर आम्ही बघायला गेलो क्वालिटी तर आम्हाला zeptoची बेस्ट वाटते. एक दोन प्रोडक्ट आहेत जे blinkitचे चांगले आहेत.
हा हा.
तर असं बोलतात ना, आपण 100% शुअर नाही बोलू शकत की zepto चांगलं आहे किंवा blinkitच चांगलं आहे. कधी कधी zeptoवाले चांगले प्रोडक्ट देतात आणि कधी कधी blinkitवाले पण देतात.
हम्म. आणि जर तुम्ही पण असं सिटी एरियामध्ये राहताय आणि तुम्ही पण zeptoवरनं आणि blinkitवरनं ऑर्डर करताय तर प्लीज आम्हाला कमेंट करून सांगा या दोन्हीतनं बेस्ट कोणता आहे तुमच्यासाठी.
हा, तुमचा पण तुम्ही
आणि तुमच्यासोबत पण असं कधी झालंय का, तुम्ही आज समजा पालक मागवली तर ती खराब पाठवली, भेंडी मागवली खराब पाठवली, बटाटा, पण असं नक्की आम्हाला सांगा.
पण बघा यांचा प्लस पॉईंट काय माहिती आहे का, आपण हेल्प सेंटर मधून पण यांना रिफंडसाठी हे करू शकतो.
हा
हे काय करतात, पिकअपसाठी पाठवतात 10 मिनिटात आणि आपले जे रिफंड असतात ते रिटर्न करून टाकतात.
हा बरोबर.
फ्रॉड काही होत नाही, कारण आम्ही इतकी वेळा हे केलेलं आहे. कधी कधी ते लोक खूप नाटके करतात की बाबा हे प्रोडक्ट आउट ऑफ स्टॉक आहे, आता रिटर्न नाही होणार, तुम्ही मागवलं तोच दिलाय.
हा,
पण आपण ट्राय करायचे की जर खराब भेटला तर रिटर्न करायचे ना, आपले अमाऊंट परत घ्यायचे.
ते लगेच रिफंड करून देतात आपल्याला.
हा हा,
तर आम्हाला याच्यामध्ये ना zepto बेस्ट वाटला, आणि तुम्हाला कोणता वाटला? आणि तुम्ही नेहमी म्हणजे असं सिटी एरियामध्ये राहताय तर कुठल्या याच्यावर
कुठल्या ॲपमधून?
zepto मध्ये फक्त हे बरं नाही
blinkitवरनं कोणत्या ॲपवरनं मागवताय हे आम्हाला कमेंट करून सांगा. काय सांगताय ना?
हा बोल.
आणि zepto मधलं फक्त पायनॅपल फील झालं.
हा, पायनॅपलच फेल झाला, बरोबर बोलली.
हा, पायनॅपल, हा बरोबर, कच्चा होता ना zepto मधला.
हा, कारण ना zepto मध्ये फ्रुट्स आहेत ना एवढे चांगले नसतात.
सानूने बघा बरोबर सांगितला, zepto मधला फक्त पायनॅपल खराब होता, खराब म्हणजे कच्चा होता.
हो, कारण zepto मधले मी तेच सांगते की zepto मध्ये आपण कधी कधी फ्रूट मागवतो तेवढे चांगले नसतात, पण blinkit फ्रूट चांगला देतोय हे आहे.
हा,
कारण आपण मागवतोय, मला थोडासा आता यांच्याबद्दल कम्पेअर करू शकते मी.
तर आता
blinkit फ्रूटसाठी चांगले आहे आणि zepto व्हेजिटेबलसाठी चांगले आहे. आणि घरातले ग्रोसरी पण मागू शकतो आपण, डाल राईस जे काय तुम्हाला पाहिजे सगळे गोष्टी अवेलेबल आहेत.
हा, तर जे काय घरातले, हा
कॅफेमधलं काय तुम्हाला खायचं आहे, समोसा मागवायचे, सगळे गोष्टी मिळतात, फक्त डिलिव्हरी चार्जेस घेतात बस.
हा. तर आता जे जे आम्हाला घरातल्या वस्तू पाहिजे होत्या त्या सर्व मागितलेल्या आहे.
हो,
कोथिंबीर आता तुम्हाला वाटेल का जास्तच तुम्ही मागवली, तर आम्हाला उद्या जरा एक प्लॅन करायचा आहे, त्याच्यासाठी कोथिंबीर आम्हाला जास्त लागणार आहे म्हणून एक्स्ट्रा मागितलेले आहे.
काय नाही, आता क्लीन करून मी बॉक्समध्ये ठेवेल, ते राहील आरामात राहते 10 दिवस तरी.
आणि आता टाइम झाले जेवायचा, तर चला मस्तपैकी आता पटापट जेवूया. जेवलो पण नाही कारण हे याच्यासाठी आम्ही थांबलो होतो.
थांबलेलो हो ना.
तर चला कंटिन्यू राहा.
हा
काय बनवलंय आज? चिकन चिकन अळणी भात बनवलाय.
अळणी भात, चिकन अळणी. आपण ना बाई आपला इंद्रायणी राईस संपलेला, तर आता मी बघा बासमतीमध्ये केला, टेस्टीच लागेल.
हा, या सर्वांनी जेवायला chicken alani bhat लजीज. पण याच्या अगोदर ना आपण हे बनवलेलं ना एकदा मटन, मटन अळणी भात ना.
काय हां, मस्त छान झालेलं एकदम ना.
सानू सर्वात पहिले टेस्ट करून सांगणार आपल्याला.
सानूला आधी कमी वाढलं कारण सानूला असं अळणी बिळणी भात आवडत नाही. आज लेट झालाय ना म्हणून मी हे केलंय ना.
हा, आणि पाणी पण नाही ना त्याच्यामुळं तुम्हाला काय सांगू, असा वैताग येतोय ना.
कंटाळा येत आहे. आणि जेवढं पाणी भरलेलं ते कसं कपडे भांडी सकाळचे जे काय होतं ते सगळं केलेलं, मग आता काय करायचे हे प्रश्न पडते. मग आता 2 बकेट आहेत ते आपला टॉयलेट बाथरूमला यूज होतील म्हणून काय आपण करू पण नाही शकत ते.
तेच ना, पाणी गेलं का लय वैताग येते.
ठीक आहे, राहू दे आता. चला जे
तर या सर्वांनी जेवायला chicken alani bhat. तू टेस्ट पण केलंस ना,
केला छान मस्त शिजलाय आणि एकदम टेस्टी लागते.
छान झालंय ना?
पण इंद्रायणी राईसमध्ये जे बनवतो ना ते एकदम अप्रतिम लागते.
हा,
छान.
छान झालंय. तर चला जेवूया, आपण पण जेवायला सुरुवात करूया. बघा लेग पीस बघा कसं झालंय, चिकन लेग पीस. या सर्वांनी जेवायला.
छान ना.
अप्रतिम चिकन लेग पीस बघा किती सुंदर असं झालंय, एकदम मस्त. अल्टिमेट. तर चला आता फायनली आपण आता ब्लॉगला एंड करूया, नाहीतर व्हिडिओ खूप मोठा होईल. काय म्हणजे असं म्हणजे काय म्हणजे प्लॅन नव्हता व्हिडिओ बनवायचा, तर थोडासा म्हणजे आयडिया आली blinkit वर्सेस zepto.
आणि स्वतःला मोटिवेट केला की काही पाणी नाही तर काही प्रॉब्लेम नाही, आपण काहीतरी करूया.
हा
आणि झाला, छान झाला मला वाटतं व्हिडिओ पण आपला मस्त.
हा, आणि तुम्हाला कसा वाटला हा ओव्हरऑल ब्लॉग नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आमचा आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय bye.
Bye bye.